मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू, मंत्रिमंडळाची मंजुरी अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाने निवृत्ती वेतन योजनेबाबत निर्णायक पावले उचललेली आहेत. कर्मचारी वर्गाला नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेऐवजी जुनी निवृत्ती वेतन योजना स्वीकारण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. या निर्णयामुळे कर्मचारी वर्गात समाधान व्यक्त होत आहे. केंद्रीय कर्मचारी वर्गाला जुनी निवृत्ती वेतन योजना निवडण्याची संधी. शासन नोकरीतील वर्षानुसार निवृत्ती वेतन मिळण्याच्या परंपरागत पद्धतीचे महत्त्व लक्षात घेऊन केंद्र शासनाने आपल्या कर्मचारी वर्गाला एक वेळ पर्याय उपलब्ध करून दिला आहे. दिनांक 22 डिसेंबर 2023 पूर्वी भरती प्रक्रियेची सुरुवात झाली असलेल्या व दिनांक 1 जानेवारी 2004 रोजी किंवा त्यानंतर नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती नियम 1972 किंवा नवीन नियम 2021 यांच्यापैकी एक निवडण्याची संधी देण्यात आलेली आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांनाही दिलासा. केंद्र शासनाच्या धर्तीवरच राज्य शासनानेही आपल्या कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्तीवेतन नियमांचा पर्याय देण्याचा निर्णय घेतला आहे. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी भरती प्रक्रियेला सुरुवात झाली व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीच्या तरतुदी यापैकी एक निवडण्याची संधी मिळालेली आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांची प्रतिक्रिया. या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर उच्च व तंत्र शिक्षण विभागांच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ प्रशिक्षण शाखा या संवर्गातील अधिव्याख्याता, शासकीय अध्यापक महाविद्यालय यांनी जुन्या निवृत्ती वेतन योजना निवडण्याचे अर्ज शासनाकडे सादर केले आहेत. अन्य विभाग व खात्याकडूनही अशा प्रकारची प्रतिसाद देण्याची शक्यता आहे. निवृत्ती वेतन योजना निवडण्याची मुदत दोन्ही निर्णयानुसार केंद्र व राज्य शासनातील संबंधित कर्मचाऱ्यांना जुलै 2024 पर्यंत निवृत्ती वेतन योजना निवडण्याची मुदत देण्यात आली आहे. ज्या कर्मचाऱ्यांना जुनी परंपरागत निवृत्ती वेतन योजना पसंत आहे त्यांनी या मुदतीत विहित नमुन्यात अर्ज करावे अशी शासनाची अपेक्षा आहे. या निर्णयामुळे कर्मचारी वर्गात समाधान व्यक्त होत असून त्यांच्या भविष्यासाठी हा निर्णय उपयुक्त ठरणार आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. निवृत्तीनंतरचे आर्थिक सुरक्षेसाठी सोय लाभण्याची संधी या निर्णयामुळे उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.